कर्दे येथे विशेष श्रमसंस्कार निवासी शिबिरातून राबवले जात आहेत अनेक उपक्रम. एन के वराडकर कला शाखा व रा वि बेलोसे वाणिज्य कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय यांच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागांतर्गत कर्दे येथे विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन दिनांक 7 डिसेंबर रोजी झालं. शिबिराचा समारोप दिनांक 13 डिसेंबर रोजी होत आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपजिल्हाधिकारी डॉक्टर अजित थोरबोले हे उपस्थित राहणार आहेत. दरम्यान कर्दे या दत्तक गावामध्ये एन के वराडकर महाविद्यालयातर्फे निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर भारत कराड तसंच संस्थेच्या संचालिका जानकीताई बेलोसे तसंच कर्दे गावचे सरपंच सचिन तोडणकर यावेळी उपस्थित राहिले होते. या शिबिराच्या निमित्ताने राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक व कर्दे गावचे ग्रामस्थ यांच्या सहभागातून ग्रामविकासाचे विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. या शिबिरामध्ये वेगवेगळ्या सामाजिक विषयांचे ज्ञान विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर लहान लहान प्रकल्प त्यांच्या हस्ते बांधले जाणार आहेत आणि त्यांच्यावर श्रमसंस्कार होणार आहेत. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांकडून वनराई बंधारे, स्वच्छता अभियान व जनजागृती तसंच आरोग्य शिबिर, आपत्ती व्यवस्थापन, रस्ते बांधणी व दुरुस्ती, शोषखड्डे निर्मिती, योग शिबिर, घनकचरा व्यवस्थापन आणि गांडूळ खत निर्मिती असे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. दिनांक 13 डिसेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते या शिबिराची सांगता होणार आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.